हा shev ladoo बघा, मस्त रसरशीत आणि खायला एकदम खुसखुशीत असा तयार झालाय. आणि हे लाडू माझ्या आईने बनवलेत बरं का. आता shev ladoo म्हटलं की आपण बऱ्याचदा शेव करताना चुकतो आणि कधी कधी शेव पाक पूर्णपणे शोषून घेत नाही, लाडू कोरडे होतात. आणि बऱ्याचदा काय होतं माहितीये का, जर आपल्याला शेव नीट जमली नाही ना तर पाकामध्ये ही शेव खूप जास्त शोषून घेतली जाते आणि त्या शेवचा त्या पाकामध्ये पूर्णपणे चिखल होतो आणि मग लाडू असे छान खुसखुशीत लागत नाहीत. तर या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी आणि लाडू एकदम खुसखुशीत होण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्णपणे बघावा लागेल, कारण या व्हिडिओमध्ये माझ्या आईने अगदी हे लाडू बनवण्यासाठी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे आणि लाडू बनवताना ज्या काही आपल्या छोट्या मोठ्या चुका होतात त्या कशा टाळायच्या, तर हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. पण त्याआधी व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी जाई तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते जाईज रेसिपीमध्ये. आता लवकरच दिवाळी येते आणि दिवाळी म्हटलं की आपल्या सगळ्यांच्या डोक्यात बऱ्याच गोष्टी खेळत असतात. दिवाळीचे पदार्थ बनवायचे आहेत, खरेदी करायची आहे, साफसफाई करायची आहे. तर आजपासून आपल्या जाईज रेसिपीवरती तुम्हा सगळ्यांना दिवाळीचे पदार्थ कसे बनवायचे याचे व्हिडिओज बघायला मिळतील. पण यावर्षी मी तुम्हा सगळ्यांसाठी काहीतरी वेगळं घेऊन येते बरं का. तर यावर्षी म्हणजे दरवर्षी तुम्हाला मीच दिसते पदार्थ बनवताना, माझं किचन दिसतं तुम्हाला, पण यावर्षी तुम्हाला हे दिवाळीचे पदार्थ माझी आई कशी बनवते हे बघायला मिळणार आहे. तर गावाकडे राहून माझी आई दिवाळी पदार्थांच्या ऑर्डर कशी घेते हे तुम्हाला यावर्षी या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर माझी आई खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिवाळी पदार्थांचे ऑर्डर घेत असते, जसं की तीस ते चाळीस किलो प्रमाणात ती चकली भाजणी बनवते, त्याच म्हणजे त्याच पिठापासून ती चकल्या तयार करत असते. बेसन लाडू म्हणू नका, शेव लाडू म्हणू नका, बुंदीचे लाडू म्हणू नका, रवा लाडू म्हणू नका, चिवड्याचे भरपूर प्रकार ती बनवत असते. तर यावर्षी तुम्हा सगळ्यांना हेच या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर माझी आई हे दिवाळीचे पदार्थ खूप मोठ्या प्रमाणामध्ये बनवत असते, पण तुम्हा सगळ्यांसाठी इथे आम्ही एक एक किलोच्या प्रमाणामध्ये पदार्थ कसा बनवायचा याचे व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. आणि इथे आम्ही वजनी वाटी असे दोन्ही प्रमाण तुम्हाला सांगितलेले आहेत आणि भरपूर टिप्स प्रत्येक पदार्थामध्ये काय काय काळजी घ्यायची जेणेकरून तो बिघडणार नाही, फसणार नाही किंवा वाया जाणार नाही, या सगळ्या गोष्टींची काळजी कशी घ्यायची हे व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर असं सांगितलेलं आहे. त्यामुळे या वर्षीचे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगाला ठरतील आणि नक्कीच तुम्हाला आवडतील याची मी तुम्हाला खात्री देते. चला तर मग वेळ वाया घालवू नका आणि हे छान छान व्हिडिओज पटकन बघायला सुरुवात करा. आणि हो, माझ्या आईकडून आणि तुमच्या लाडक्या जाईकडून तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या भरपूर मनापासून शुभेच्छा. आणि इकडे बघा, shev ladoo बनवण्यासाठी माझी आई आणि मी तयारी करून घेतोय. म्हणजेच shev ladoo बनवण्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते आम्ही काढून घेतोय.
आणि इथे आम्ही तुम्हाला वजनी आणि वाटी हे दोन्ही प्रमाण सांगणार आहे, त्यामुळे त्यानुसार आम्ही ही तयारी करून घेतोय. आणि आज आपण हे shev ladoo बरोबर एक किलो बेसन पिठापासून बनवतोय. तर सुरुवातीला लाडू बनवण्याआधी इथे आपल्याला त्यासाठी शेव तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघा, आम्ही हे एक किलो रेडीमेड बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे शेवचे लाडू बनवण्यासाठी इथे आपल्याला रेडीमेड बेसन पीठच वापरायचं आहे, कारण रेडीमेड बेसन पीठ हे खूप बारीक असतं, त्यामुळे शेव अगदी छान खुसखुशीत अशी होते. तर हे बेसन पीठ वजनी प्रमाणात एक किलो आहे आणि वाटीच्या प्रमाणात बरोबर सहा मोठ्या वाट्या आहे. तर आता ही शेव बनवण्यासाठी इथे आपल्याला पाण्याचं आणि तेलाचं प्रमाण किती लागेल हे मी तुम्हाला सांगते. तर शेवचं पीठ मळण्यासाठी इथे आपण कच्चंच तेल वापरतोय, तेल गरम करून आपल्याला या पिठामध्ये घालायचं नाहीये. तर ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने इथे आपण अर्धी वाटी हे तेल घेतलेलं आहे आणि वजनी प्रमाणात हे तेल बरोबर शंभर ग्रॅम आहे. तर आता हे शेवचं पीठ मळण्यासाठी इथे मी दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. तर ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने इथे मी हे दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. आणि एम एल मध्ये मोजायचं झालं तर हे पाणी चारशे एम एल आहे. आणि त्याचसोबत इथे आपल्याला एक छोटा चमचा मीठ लागेल. तर शेव बनवण्यासाठी इथे मी तुम्हाला आता सगळं साहित्याचं प्रमाण सांगितलेलं आहे. आता आपण शेव बनवायला सुरुवात करूयात. तर इथे बघा, माझ्या आईने एक परात घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण मोजून घेतलेलं पाणी घालून घेऊयात आणि यामध्ये मीठ देखील घालून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर इथे आपल्याला अगदी पाव छोटा चमचा पिवळा रंग घालायचा आहे. तर यामध्ये हा खायचा कलर घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण या लाडूंना रंग खूप सुरेख होतो म्हणून आम्ही घालतोय. आणि त्याचसोबत या पाण्यामध्ये इथे आपल्याला तेल देखील घालून घ्यायचंय. तर लक्षात घ्या की या तेलाला आपल्याला गरम करून घालायचं नाहीये, तर कच्चंच तेल आपल्याला या पाण्यामध्ये घालून घ्यायचंय. आता काय करायचं, या सर्व जिन्नसांना हाताने चांगलं फेटून घ्यायचं. साधारण एक पाच मिनिट तरी याला सतत फेटत राहायचं, म्हणजे हे सगळे जिन्नस एकजीव होतील. तर या पाण्याला असा हलकासा पांढरट रंग येतो तोपर्यंत याला आपण फेटून घ्यायचंय. तर ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे, त्यामुळेच तुमचे लाडू अगदी खुसखुशीत असे तयार होणार आहेत. तर हे बघा, साधारण एक पाच मिनिट झालेले आहेत आणि माझ्या आईने बघा याला चांगलं फेटून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता या पाण्याला हलकासा असा पांढरट रंग आलेला आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये बेसनपीठ घालून घ्यायचं आहे. तर संपूर्ण बेसनपीठ एकाच वेळी या पाण्यामध्ये घालून घ्यायचं नाही, थोडं थोडं बेसनपीठ या पाण्यामध्ये घालायचं आणि त्याला मिक्स करायचं. यामुळे काय होतं, बेसनपिठाच्या गुठळ्या तयार होत नाहीत. तर हे बघा, संपूर्णपणे बेसनपीठ आता आमचं या पाण्यामध्ये घालून झालेलं आहे. आता या पिठाला आपण चांगलं मळून घेऊयात. तर हे शेवचं पीठ मळताना याला खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही किंवा खूप जास्त पातळ करायचं नाही. तर इथे तुम्हाला माझ्या आईनं जे पाण्याचं प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी योग्य आहे, तेवढ्याच पाण्यामध्ये हे संपूर्ण पीठ अगदी मळून तयार होतं.
जर अगदीच गरज पडल्यास अगदी थोड्या पाण्याचा हात घ्यायचा आणि मग हे पीठ मळून घ्यायचं, पण याहून जास्त पाणी यामध्ये घालायचं नाही. तुम्ही जर हे पीठ खूप जास्त घट्ट मळून घेतलं ना तर तुमची शेव अशी छान खुसखुशीत होत नाही, ती थोडीशी अशी कुडकुडीत होते. आणि मग काय होतं, आपण जेव्हा ह्या शेवेला पाकामध्ये टाकतो की नाही तेव्हा पाक पूर्णपणे शेव शोषून घेत नाही आणि मग लाडू कोरडे होतात किंवा बांधता येत नाही. तर हे बघा, माझ्या आईने या शेवच्या पिठाला खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, मध्यम कन्सिस्टन्सीचं मळून घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल अगदी थोड्याशा पाण्याचा हात घेऊन शेवटी शेवटी तिने हे पीठ मळून घेतलेलं आहे, पण याहून जास्त तिने पाणी यामध्ये घातलेलं नाहीये. आता हे शेवचं पीठ आपलं मळून तयार आहे. आता याला आम्ही एका भांड्यामध्ये काढून घेतो आणि हे तयार केलेलं पीठ आहे की नाही त्या भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर त्याला वरून थोडासा पाण्याचा किंवा तेलाचा हात फिरवायचा, म्हणजे ते वरून सुकणार नाही. आता यावरती आपण झाकण ठेवूयात आणि हे शेवसाठीचं मळलेलं पीठ आहे की नाही याला एक अर्धा तास तरी असंच ठेवून देऊयात, म्हणजे हे पीठ छान मुरलं जाईल. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही याची लगेच शेव पाडायला घेतलीत तरी देखील चालेल, पण थोडंसं हे शेवेचं पीठ भिजवून शेव केल्यामुळे काय होतं, शेव अजून छान खुसखुशीत होते आणि लाडू देखील अजून छान होतात. तर हे बघा, एक अर्धा तास आता झालेला आहे. आपलं हे शेवचं पीठ आता छान मुरलेलं आहे. आता याची आपण शेव पाडायला घेऊयात. तर शेव पाडण्यासाठी इथे मी बघा सोऱ्या तयार करून घेतलेला आहे आणि ही शेव पाडण्यासाठी इथे मी बघा एकदम बारीक होल्सची चकती घातलेली आहे. तर शेवचे लाडू बनवताना इथे आपल्याला मोठ्या होल्सची चकती सोऱ्यामध्ये घालायची नाहीये, बारीक होल्सची चकती घालायची आहे. आणि इथे बघा या चकतीला अशा दोन बाजू असतात, खरखरीत बाजू आणि गुळगुळीत बाजू. तर खरखरीत बाजू असते की नाही ती सोऱ्याच्या बाहेरच्या बाजूला ठेवायची आणि गुळगुळीत बाजू असते की नाही ती सोऱ्याच्या आतल्या बाजूला ठेवायची. तर असं केल्यामुळे काय होतं, शेवचा घाणा एकसारखा तेलामध्ये पडला जातो, शेव अगदी छान आकाराची तयार होते. आता या सोऱ्यामध्ये आपण हे पीठ भरून घेऊयात. तर सोऱ्यामध्ये पीठ भरत असताना अगदी दाबून भरायचं, यामध्ये हवा अजिबात राहिली नाही पाहिजे. जर हे पीठ तुम्ही सोऱ्यामध्ये दाबून भरलं नाहीत ना तर तुमची शेव तेलामध्ये नीट पडणार नाही. तर हे बघा, या पिठाला मी या सोऱ्यामध्ये आता एकदम दाबून भरलेला आहे. आता यावरती आपण झाकण लावून घेऊयात आणि शेव तेलामध्ये पाडण्याआधी तिला असं थोडंसं नीट पाडून बघायचं एका प्लेटमध्ये ती नीट पडतीये की नाही, म्हणजे काय होतं तुमचं पीठ देखील वाया जात नाही आणि तेल देखील खराब होत नाही. तर हे बघा, या सोऱ्यामधून शेव आता नीट पडली जातीये. आता आपण तेलामध्ये ही शेव तळून घेऊयात. आणि इकडे बघा, माझ्या आईने शेव तळण्यासाठी तेल आधीच गरम करायला ठेवून दिलं होतं. तर ही शेव तळण्यासाठी आपल्याला खूप जास्त कडकडीत तेल गरम नको आहे, मध्यम गरम असावं. आणि आपलं हे तेल व्यवस्थित गरम झालंय की नाही हे कसं ओळखायचं, तर तयार केलेल्या शेवेच्या पिठामधील थोडंसं पीठ घ्यायचं आणि या तेलामध्ये टाकायचं. जर या तेलामध्ये हे पीठ टाकल्यानंतर त्याला हलकेसे बुडबुडे आले आणि ते पटकन करपलं नाही तर समजून जायचं हे तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर हे बघा, इथे आपलं तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण शेवेचा घाणा घालून घेऊयात. तर सुरुवातीला शेव तेलामध्ये सोडत असताना कढईच्या कडांनी सुरुवात करायची आणि मग तो घाणा मध्ये न्यायचा. आणि शेवच्या ज्या लेयर्स आहेत की नाही त्याला खूप जास्त जाड पाडायचं नाही, त्याला थोडंसं पातळच ठेवायचं. खूप जास्त जाड याच्या लेयर्स पाडायच्या नाहीत.
तर याच्या लेयर्स तुम्ही जर खूप जास्त जाड पाडून घेतल्यात ना तर शेव वरून कुरकुरीत तर होते पण आतून थोडीशी कच्ची राहते, म्हणजेच ती नीट तळली जात नाही. आणि मग पाकामध्ये आपण जेव्हा ही शेव घालतो की नाही तेव्हा शेव पाक खूप जास्त शोषून घेते आणि मग काय होतं त्या सगळ्या मिश्रणाचा असा पूर्णपणे चिखल होतो, शेव पाकामध्ये अशी छान खुसखुशीत राहत नाही. त्यामुळे शेवेचा घाणा तेलामध्ये पातळ सोडायचा, म्हणजे शेव छान कुरकुरीत अशी तळली जाते. आणि शेव जेव्हा झारायला कडक जाणवू लागते की नाही तेव्हा तिला उलटून घ्यायचं. आणि शेवचे तेलावरचे जे बुडबुडे असतात की नाही ते कमी झाले आणि शेवचा तळण्याचा आवाज बंद झाला की नाही की तेव्हा समजून जायचं आपली शेव छान तळली गेलेली आहे. आणि इथे बघा आपली ही शेव आता छान तळली गेलेली आहे. आता हिला आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि मघाशी सांगितल्याप्रमाणेच आपण शेवचा अजून एक घाणा तळून घेऊयात. आणि शेव तळत असताना मध्यम गॅसवरती शेव तळायची, म्हणजे ती आतपर्यंत छान खुसखुशीत अशी तळली जाते. आणि शेव तळून झाल्यानंतर ती थोडीशी हलकी कोमट झाली की नाही की तिचा लगेचच चुरा करून घ्यायचा. आणि इकडे बघा माझ्या आईने या शेवचा चुरा करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता शेव अगदी छान खुसखुशीत अशी तयार झाली आहे. आता याच पद्धतीने माझी आई बघा संपूर्ण पिठाची शेव तयार करून घेतेय. आणि आता शेव करताना ज्या काही माझ्या आईने तुम्हाला छोट्या मोठ्या टिप्स सांगितलेल्या होत्या त्या मी इथे तुम्हाला सगळ्या सांगितलेल्या आहेत आणि त्या नक्की नक्की फॉलो करा, कारण शेव छान झाली ना तरच तुमचे लाडू छान होणार आहेत, नाहीतर लाडू बिघडण्याची खूप शक्यता असते. कारण शेवच्या लाडूमध्ये तुम्हाला माहिती आहे का की जेव्हा आपण पाकामध्ये शेव टाकतो की नाही, लाडू तयार झाल्यानंतर खाताना शेव देखील खुसखुशीत लागली पाहिजे आणि पाक देखील असा रसरशीत लागला पाहिजे, ही या लाडूची खासियत आहे. आणि हे सगळं जुळून येणं खूप महत्त्वाचं आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे त्यासाठी तुमची शेव आधी छान झाली पाहिजे. आणि हे बघा तुमच्याशी गप्पा मारत मारत इथे माझ्या आईची आता संपूर्ण पिठाची शेव तयार करून झालेली आहे. आणि इथे बघा संपूर्ण तयार झालेल्या शेवेचा आम्ही इथे चुरा देखील करून घेतलेला आहे. आणि पुन्हा सांगतेय मी, शेव अगदी छान खुसखुशीत अशी तयार झाली आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाची शेव आपली तयार झालेली आहे. आता या शेवमध्ये घालण्यासाठी आपण पाक तयार करून घेऊयात. आता या संपूर्ण शेवसाठी आपल्याला साखरेचं प्रमाण किती घ्यावं लागेल हे मी तुम्हाला सांगते. तर हे बघा इथे माझ्या आईने पाक तयार करण्यासाठी एक जाड बुडाची कढई घेतली आहे. तर माझी आई नेहमी म्हणते पाक तयार करत असताना नेहमी जाड बुडाची कढई घ्यायची, याने काय होतं तुमचा पाक तयार झाल्यानंतर तो खूप लवकर पुढे जात नाही. तर इथे बघा आपण एक किलो बेसन पिठापासून ही शेव बनवलेली आहे. तर एक किलो बेसन पिठासाठी इथे आपल्याला बरोबर एक किलो साखर लागेल आणि वाटीच्या प्रमाणात ही साखर बरोबर चार मोठ्या वाट्या आहे. तर ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने चार वाट्या ही साखर आहे. तर जर तुम्ही अर्धा किलो बेसन पिठाचे हे शेवचे लाडू बनवत असाल ना तर अर्धा किलो साखर घ्या, म्हणजे जेवढं तुम्ही बेसन पीठ घ्याल तेवढीच तुम्हाला साखर घ्यायची आहे, म्हणजे तुमचा पाक देखील परफेक्ट होतो आणि गोडीला लाडू देखील अगदी छान तयार होतात.
आता या साखरेमध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी बघा बरोबर अडीच वाट्या यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर ज्या वाटीनी बघा इथे आपण बेसन आणि साखर मोजून घेतली होती त्याच वाटीनी इथे आपल्याला बरोबर अडीच वाट्या पाणी घालायचं आहे. म्हणजेच ही साखर पूर्णपणे बुडेपर्यंत इथे आपल्याला पाणी घालायचं आहे. पण इथे मी तुम्हाला अडीच वाट्या जो पाण्याचा अंदाज सांगितलेला आहे की नाही तो परफेक्ट आहे. आता या साखरेचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला काय करायचं, गॅस मोठा करायचा आणि ही साखर या पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायची आणि याला चमच्याने सतत हलवत राहायचं, म्हणजे ही साखर पटकन विरघळली जाते. तर हे बघा साखर आता आपली पूर्णपणे विरघळलेली आहे. आता गॅस मोठाच ठेवायचा आणि या पाकाला एक उकळी यायची वाट बघायची. तर हे बघा या पाकाला आता छान उकळी आलेली आहे. आता काय करायचं, या पाकाला सारखं हलवत राहायचं नाही, एकदाच हलवायचं आणि गॅस मोठा ठेवून याला असंच ठेवून द्यायचं. तुम्ही जर या पाकाला सतत हलवत राहिलात की नाही तर तुमचा पाक लवकर येणार नाही, तो सारखा मोडला जाणार. त्यामुळे या साखरेच्या पाण्याला उकळी आली की नाही की गॅस मोठा करायचा आणि एक पाच मिनिट त्याला तसंच उकळवत ठेवायचं. आणि पाच मिनिट झाल्यानंतर मग हळूहळू चेक करत राहायचं की तो एकतारी झाला आहे की नाही. तर हे बघा एक पाच मिनिट आता झालेले आहेत. आपण एकदा चेक करूयात की हा एकतारी पाक तयार होत आला आहे की नाही. तर पाक चेक करण्यासाठी काय करायचं, यातील पाक थोडासा एका प्लेटमध्ये घेऊन बघायचा आणि या पाकाला या प्लेटमध्ये पूर्णपणे थंड करायचं आणि मग चेक करायचं. तुम्ही हा पाक गरम गरम असताना जर चेक केलात ना तर तो नीट तुम्हाला कळणार नाही, त्यामुळे या पाकाला प्लेटमध्ये पूर्णपणे थंड करायचं आणि मग चेक करायचं. आणि हा प्लेटमधील पाक पूर्णपणे थंड झाला ना की अंगठ्याच्या शेजारचं जे बोट आहे ना त्यावरती थोडासा पाक घ्यायचा आणि अंगठा आणि त्याच्या शेजारचं जे बोट आहे ना ज्यावरती आपण पाक घेतला आहे ते बोट असं उघडझाक करायचं, जसं मी व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे. आणि या दोन्ही बोटांनी असं उघडझाक करायचं आणि या दोन्ही बोटांच्या मध्ये अशी जर एक तार तयार होत असेल ना तर समजून जायचं आपला हा एकतारी पाक तयार झालाय. आणि तुम्ही बघू शकता या दोन्ही बोटांच्या मध्ये मी पाक चेक करतेय पण कुठलीच तार अशी मला दिसत नाहीये. अगदीच हलकीशी तार मला येताना दिसतीये पण संपूर्ण दिसत नाहीये, म्हणजेच हा एकतारी पाक होत आलेला आहे. आता काय करायचं, अजून तीन ते चार मिनिट याला मोठ्या गॅसवरती असंच उकळवत ठेवायचं, म्हणजे आपला एकतारी पाक तयार होईल. तर हे बघा अजून एक तीन ते चार मिनिट आता झालेले आहेत. आपण प्लेटमध्ये पाक घेऊन परत एकदा चेक करूयात. तर मघाशी सांगितल्याप्रमाणेच आपल्याला परत एकदा पाक चेक करायचा आहे. तर इकडे बघा आता या पाकाची अशी छान एक तार तयार होतीये, म्हणजेच आपला हा पाक आता तयार झालेला आहे. आणि तुम्हाला दिसत असेल या पाकाची अशी छान एक तार तयार होतीये, ती कुठेही तुटली जात नाहीये, म्हणजेच आपला पाक हा परफेक्ट असा तयार झालाय. आता या स्टेजला गॅस आपल्याला लगेचच बंद करायचा आहे, नाहीतर तुमचा पाक खूप पुढे जाऊ शकतो.
गॅस बंद करून झाल्यानंतर या पाकामध्ये दोन मोठे चमचे तूप घालून घ्यायचंय. तर तूप घातल्यामुळे लाडूला खूप छान चव येते आणि लाडू आतून छान मौसूद होतात. आणि या पाकामध्येच आपल्याला एक मोठा चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि त्याचबरोबर दोन मोठे चमचे मगज बी म्हणजेच खरबुजाच्या बिया इथे आपल्याला घालायच्या आहेत. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कोणतेही ड्रायफ्रुट्स या लाडूमध्ये घालू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पाकामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे पाणी घालायचं आहे. तर आता तुम्हा सगळ्यांना प्रश्न पडला असेल की या पाकामध्ये आम्ही पाणी का घातलं? तर पाणी पाकामध्ये घालणं म्हणजेच याला पाक मोडणं असं म्हणतात. कारण काय आहे ना, कढई आपली अजून खूप गरम आहे आणि तिच्या उष्णतेमुळे कढईमधला जो पाक आहे ना तो पुढे जाऊ नये म्हणून आपल्याला इथे दोन चमचे पाणी घालायचंय. आणि मग पाक पुढे गेला की नाही मग तुमचे लाडू कोरडे होणार, मग तसं होऊ नये त्यासाठीच इथे आपल्याला आधी पाकामध्ये दोन चमचे पाणी घालून घ्यायचंय. तर इथे बघा माझ्या आईने या सर्व जिन्नसांना चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता या पाकामध्ये आपण तयार करून घेतलेली शेव घालून घेऊयात आणि या शेवला या पाकामध्ये सगळीकडून चांगलं मिक्स करून घ्यायचं. हा पाक या पूर्णपणे शेवमध्ये चांगला मिक्स झाला पाहिजे. तर सुरुवातीला अर्धी शेव या पाकामध्ये घालायची, मग त्याला मिक्स करायचं आणि मग उरलेली शेव या पाकामध्ये घालायची, म्हणजे पाक या शेवेला सगळीकडे व्यवस्थित लागला जातो. तर हे बघा, ही शेव आता या पाकामध्ये माझ्या आईने चांगली मिक्स करून घेतलेली आहे. आता काय करायचं, याला सगळीकडून असं एकसारखं करायचं. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो पाक आहे ना, या पाकाला आपल्याला लगेचच थंड होऊ द्यायचं नाहीये. त्यामुळे हे मिश्रण गरम गरम असतानाच यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. त्यामुळे शेव जेव्हा आपण पाकामध्ये घालतो की नाही तेव्हा पटपट हात हलवायचे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवायचं. याने काय होतं, पाक जेव्हा गरम असतो की नाही तेव्हा शेव छान पाक शोषून घेते आणि लाडू अगदी छान वळायला येतात. तर हे बघा, या लाडूच्या मिश्रणाला माझ्या आईने आता सगळीकडून एकसारखं करून घेतलेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवूयात आणि एक अर्धा तास तरी याला अजिबात उघडायचं नाही, याला असंच ठेवून द्यायचं. तर हे बघा, एक अर्धा तास आता झालेला आहे. आता काय करायचं, या लाडूच्या मिश्रणाला थोडंसं आपल्याला हलवून घ्यायचंय. कारण काय आहे ना, पाक कधी कधी पूर्णपणे तळाला जाऊन बसतो आणि वरची जी शेव आहे की नाही ती कोरडी होते. त्यामुळे याला संपूर्णपणे परत हलवून घ्यायचं, म्हणजे खालचा जो पाक आहे की नाही तो वरच्या शेवेमध्ये छान मिक्स होतो, म्हणजे पाक सगळीकडे शेवेला एकसारखा लागला जातो. आणि तुम्ही बघू शकता तळाला आता थोडासा पाक आहे, म्हणजे हे मिश्रण अजून थोडंसं ओलसर आहे. अजून एक पंधरा ते वीस मिनिट लागतील आपल्याला हे लाडू संपूर्णपणे बांधायला यायला. आता याला एक पंधरा ते वीस मिनिट आपण असंच ठेवून देऊयात, म्हणजे ही शेव पाक उरलेला पूर्णपणे शोषून घेईल. तर हे बघा, एक पंधरा ते वीस मिनिट आता झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता या शेवनी हा पाक पूर्णपणे शोषून घेतलेला आहे आणि लाडू आता आपले बांधायला आलेले आहेत.
आणि लाडू वळायला घेत असताना या मिश्रणामध्ये जर काही गुठळ्या झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आणि मग लाडू वळायला घ्यायचे. तर तुम्हाला जेवढ्या आकाराचा लाडू हवा आहे तेवढं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आणि मग याचे लाडू वळायला घ्यायचे. आणि माझी आई नेहमी म्हणते की शेवचा लाडू बांधत असताना त्याला अगदी हलक्या हाताने बांधायचं, त्याला खूप जोर देऊन देऊन बांधायचं नाही, कारण हा लाडू बांधून जेव्हा पूर्णपणे थंड होतो तो आपोआप सेट होतो आणि छान घट्ट असा होतो. त्यामुळे हे लाडू बांधत असताना अगदी हलक्या हाताने बांधायचे. आणि तुम्ही बघू शकता लाडू आपला अगदी सहज वळता येतोय, म्हणजे पाक आपला अगदी परफेक्ट तयार झालाय. आणि तुम्हाला दिसत असेल या लाडूच्या मिश्रणाचा असा खूप चिखल झालेला नाहीये, ही शेव अशी छान खुसखुशीतच राहिलीये. आणि इथे बघा माझ्या आईचा हा एक लाडू वळून तयार झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता काय सुरेख असा हा लाडू तयार झालाय. आणि या लाडूवरती बघा शेव अशी छान उठून दिसतीये. आता याच पद्धतीने आम्ही बाकीचे सगळे लाडू वळून घेतो. आता जर हे लाडूचं मिश्रण तुमचं खूप कोरडं झालं, लाडू अजिबातच वळता येत नाहीयेत, तर अशा वेळेस काय करायचं, तर या लाडूच्या मिश्रणावरती अगदी थोडासा कोमट पाण्याचा हबका द्यायचा. तर लक्षात घ्या की थंड पाणी वापरायचं नाही, पाणी कोमट करायचं आणि अगदी थोडंसं पाणी या मिश्रणावरती घालायचं. हे मिश्रण परत एकदा मिक्स करायचं आणि मग लाडू वळायला घ्यायचे. तुमचे लाडू अगदी छान वळता येतील. तर इथे बघा माझी आई, मी आणि माझ्या आईच्या मदतीला ज्या ताई येतात ना, आम्ही तिघी मिळून छान गप्पा मारत मारत हे लाडू वळून घेतोय. आणि तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये आता दिसत असेल की हे लाडू आमचे बांधून तयार होत आलेले आहेत. अगदी थोडंसं लाडूचं मिश्रण या कढईमध्ये राहिलेलं आहे, म्हणजेच शेवटपर्यंत आम्हाला लाडू अगदी छान वळता आले. आपला एक तारी पाक परफेक्ट झाल्यामुळे लाडूचं मिश्रण अजिबात कोरडं झालं नाही. आणि इकडे बघा इथे आपले हे संपूर्ण लाडू तयार झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता काय सुंदर आणि सुरेख हे लाडू तयार झालेत. आणि या लाडूचं टेक्स्चर बघा, रंग बघा काय सुरेख आलाय. आणि आता यातील एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. आणि हा लाडू बघा एकदम खुसखुशीत आणि आतून एकदम मौसूद असा तयार झालाय. आणि आपण तयार केलेली शेव बघा लाडूमध्ये अगदी आहे अशी राहिलेली आहे. तर तयार झाले आपले मस्त खुसखुशीत मौसूद असे shev ladoo. तर इथे आपण हे लाडू एक किलो बेसन पिठापासून बनवलेले आहेत. तर हे एक किलो बेसन पिठापासून बनवलेले लाडू तयार झाल्यानंतर वजनी प्रमाणात ते बरोबर दोन किलो भरतात. तर इथे माझ्या आईने जे तुम्हाला प्रमाण सांगितलेले आहे, ज्या काही छोट्या मोठ्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या जरूर जरूर फॉलो करा, म्हणजे तुमचे लाडू देखील असे छान खुसखुशीत आणि मौसूद तयार होतील. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला, नातेवाईकांना जरूर जरूर शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.